नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची मुख्य बातमी आहे 15 सप्टेंबरची मोठी खुशखबर. कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये 50% वाढ, थकीत 18 महिन्याचे एरियर सुद्धा अदा करण्याचे आदेश. या संदर्भात आपण स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या विविध भत्त्यांच्या संदर्भात व थकीत भत्ते देण्याच्या संदर्भात शासनाने घेतला मोठा निर्णय. शासनाने कोणता निर्णय घेतला? थकीत वेतन केव्हा आदेश देणार किंवा थकीत वेतन केव्हा मिळणार, कोणत्या कर्मचाऱ्यांना अदा करण्यात येणार? उपरोक्त प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला अवश्य शेअर करा. चला तर करूया मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये 25% वाढ तर 18 महिन्याचे एरियर देखील मिळणार. भारत सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेतला आहे आणि महागाई भत्त्यात 50% वाढ होण्याच्या स्थितीमध्ये तर स्थानिक भत्ते व इतर विशेष भत्त्यामध्ये 25% वाढ करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. या बदलाचा विशेष फायदा दुर्गम आणि कठीण परिस्थितीत भागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना होईल, ज्यामुळे त्यांचा खर्च कमी होण्यास मदत होईल. याशिवाय जानेवारी 2024 पासून कर्मचाऱ्यांना थकलेले एरियर सुद्धा दिल्या जाणार आहे. या एरियरमुळे कर्मचाऱ्यांचे आर्थिक स्थैर्य आणि जीवनमान सुधरेल. या सरकारच्या उचललेल्या पावलामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या कष्टाचे योग्य मूल्य मिळेल. आणि यामध्ये आणखी एक महत्त्वाचं आहे, टफ लोकेशन अलाउन्सला महत्त्व देण्यात आले आहे. तर टफ लोकेशन भत्ता हा सरकारी कर्मचाऱ्यांना दिला जातो, जे कर्मचारी देशातील दुर्गम कठीण परिस्थितीच्या भागामध्ये काम करत असतात. या कर्मचाऱ्यांचा या भत्त्यांचा मुख्य उद्देश या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त मदत पुरवणे हा आहे, जेथे भौगोलिकदृष्ट्या अवघड परिस्थितीत आपली सेवा देत आहेत. अशा ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना इतर इतरांच्या तुलनेत अधिक अधिक कष्ट आणि आव्हानाला सामना करावा लागतो. टफ लोकेशन मदत करते. हा भत्ता त्यांच्या कामावर सकारात्मक प्रभाव पडू शकतो, ज्यामुळे ते अधिक सक्रिय होऊन प्रेरित होऊन काम करतील. महागाई भत्ता 50% प्रभाव वाढीचा प्रभाव. वित्त विभागाने 19 जुलै 2017 रोजी एक महत्त्वपूर्ण आदेश जारी केला आहे, ज्यामुळे महागाई भत्ता 50% किंवा त्यापेक्षा अधिक वाढल्यास विशेष भत्त्यामध्ये 25% वाढ आपोआप ऑटोमॅटिक लागू होईल आणि यासाठी नवा आदेश देण्याची गरज नाही. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना टॉप लोकेशन अलाउन्स मध्ये सुधारणा करण्यात आली आहे, ज्यामुळे या भत्त्यामध्ये 25% पर्यंत वाढवला गेला आहे आणि या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा होईल आणि त्यांना आर्थिक मदत मिळेल. आणि या कर्मचाऱ्यांच्या दबावामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईच्या दबावामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना हा निर्णय मोठा दिलासा देईल. या सुधारण्यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होईल आणि थकबाकी आणि आगामी फायदे. याशिवाय हा निर्णय जारी करण्यात आता आला असल्यामुळे लागू करण्यात आलेला असला तरीही कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा 1 जानेवारी 2024 पासून होईल. याचा अर्थ एकूण 1.5 वर्षाची थकबाकी मिळेल, म्हणजेच ही 18 महिन्याची थकबाकी मिळेल. ही थकबाकी त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा करणे होईल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. तसेच सकारात्मक आपल्या कर्मचाऱ्यांसाठी दाखवलेली कृतज्ञता व सन्मान यामुळे एक सकारात्मक संदेश प्रसारित होईल. लवकरच या रकमेचे वितरण होईल असे आश्वासन देण्यात आले. महागाई भत्त्यामध्ये वाढ. महागाई भत्ता 50% वाढल्यामुळे केवळ टफ लोकेशन अलाउन्स नाही तर इतर सर्व विशेष भत्त्यामध्ये याचा परिणाम होईल. जसे बॅड क्लायमेट अलाउन्स म्हणजे जिथे अत्यंत खराब वातावरण आहे, ट्रायबल एरिया आहे, दुर्गम आहे, अशा ठिकाणी अलाउन्स भत्त्यामध्ये 25% वाढ देण्यात आली आहे. हे भत्ते मुख्यतः कठीण आणि विशेष परिस्थितीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिले जातात आणि वित्त विभागाने दिलेल्या निर्णयानुसार महागाई भत्ता 50% होईल, त्यामुळे या भत्त्याचे प्रमाण आपोआप 25% वाढले जाईल. यासाठी आता कोणत्याही अतिरिक्त मंजुरीची आवश्यकता राहणार नाही. ही वाढ 1 जानेवारी 2024 पासून मिळेल. आणि मुख्य म्हणजेच दुर्गम भागातील कर्मचाऱ्यांना लाभ. डोंगराळ, सीमावर्ती, आदिवासी आणि कठीण हवामान असलेल्या भागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सरकारकडून एक मोठा लाभ मिळणार आहे. या ठिकाणी काम करणे अत्यंत आव्हानात्मक परिस्थितीमध्ये असते, कारण येथील जीवनमान खूपच कमी असते आणि आवश्यक सुख सुविधा अपुऱ्या पडतात आणि विशेष सीमावर्ती भागामध्ये कार्य करताना परिस्थिती खूप कठीण असते आणि ज्यामुळे कामाच्या दबावात मोठी वाढ होते. याचा परिणाम पार्श्वपरिणाम सरकारने त्याच्या टॉप लोकेशन अलाउन्स आणि इतर भत्त्यामध्ये 25% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.